बरेचदा स्वयंपाकासाठी आपण मातीची भांडी वापरायला बघत नाही, कारण ते नाजूक असतात, तुटतात, फुटतात किंवा मग त्यांना मॅनेज करणं थोडंसं कठीण असते. तर आज मस्त तुम्हाला नवीन मातीची भांडी घरी आणल्यानंतर ते सीझन कसं करायचं, त्याला वापरात कसं आणायचं आणि ते अत्यंत टणक आणि टिकाऊ होईल यासाठी भरपूर टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजारातून मातीची भांडी विकत घेताना ते पक्की आणि टिकाऊ असतील याच्यासाठी एक महत्त्वाची टीप म्हणजे त्याला असं हातात पकडून एका साईडनी बोटांनी वाजवून बघायचं. त्याचा टणक असा टणटण आवाज येत असेल तर म्हणजे ते मातीचं भांडं चांगलं आगीमध्ये भाजलं गेलेलं आहे आणि ते पक्कं झालेलं आहे. अगदी रोजच्या वापरात सहजपणे तुम्ही ही भांडी वापरू शकता, थोड्याशा टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर. तर पहिल्यांदा बाजारातून मातीची भांडी विकत आणल्यानंतर घासणीने असं घासून घासून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यावर काही धूळ वगैरे माती वगैरे लागलेली असेल तर ती एक्स्ट्रा माती निघून जाईल. त्याच्यासाठी आपल्याला असा ग्रीन जो स्क्रबर स्कॉच ब्राईटचा वगैरे मिळतो तो वापरायचा आहे. इथं लक्षात ठेवा, आपल्याला ताराची घासणी अजिबात वापरायची नाही. तर ताराच्या घासणीने तुम्ही घासण्याचा प्रयत्न कराल तर वरचं वरचं मातीचं आवरण निघून जाऊ शकते आणि ते टिकाऊ भांडं होणार नाही. स्क्रबरने आतून आणि बाहेरून छान व्यवस्थित घासून त्याला मातीच्या भांड्याला स्वच्छ करून घ्यायचं. आता महत्त्वाची टीप, मातीचं भांडं अत्यंत टिकाऊ होण्यासाठी असं एखादं भांडं घ्यायचं ज्याच्यामध्ये सहज ही मातीची भांडी बुडू शकतील किंवा तुमच्याकडे सिमेंटची टाकी असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये या भांड्यांना बुडवून ठेवू शकता. तर मी इथे मोठा कटोरा घेतलेला आहे आणि या कटोऱ्यामध्ये आपण ही मातीची हंडी आणि दही करण्याचा जो मी पॉट विकत घेतला आहे दोन्ही व्यवस्थित याच्यामध्ये बुडवून ठेवून देऊया. आपल्याला हे भांडे साधारणतः तीन दिवसापर्यंत अशीच पाण्यामध्ये ठेवायची आहे. त्याच्यामुळे काय होईल, ही भांडी चांगली पाणी शोषून घेतील आणि जेव्हा आपण याच्यामध्ये एखादा पदार्थ बनवू किंवा तेल घालू तेव्हा हे भांडी तेल पिऊन घेणार नाही, कारण ऑलरेडी ते सीझन केलेले असतील. तुम्हाला आठवत असेल, दिवाळीमध्ये नवीन दिवे आणल्यानंतर पहिल्यांदा तेल टाकण्याच्या अगोदर आपण ते पाण्यामध्ये भिजत घालतो आणि नंतरच त्याला उन्हामध्ये वाळवून त्याच्यामध्ये आपण तेल टाकतो, जेणेकरून ते तेल कमी पिणार त्याच्यासाठी. तर आता तीन दिवस झालेले आहेत, बघू शकता पाण्याचा रंग देखील चेंज झालेला आहे. याच्यामध्ये जे काही एक्स्ट्रा मातीचे कण, धूळ असेल किंवा आतमध्ये काही असेल तर ते सगळं निघून गेलेलं आहे या पाण्यामध्ये. तीन दिवसानंतर पाण्यातून काढल्यानंतर परत एकदा पाण्याने या स्वच्छ भांड्यांना धुवून घेऊया. स्टीलच्या भांड्यापेक्षा हा जो मी दह्याचा मातीचा पॉट घेतला आहे याच्यामध्ये खूप चविष्ट आणि घट्टसर असं दही बनवून तयार होते. आता पाण्यातून धुवून घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे कडकडीत उन्हामध्ये या भांड्यांना वाळवून घ्यायचं. तर इथे मी चांगलं कडकडीत उन्हामध्ये या भांड्यांना सुकवायसाठी ठेवून दिलेलं आहे. जर कडक ऊन असेल तर एक दिवस याला वाळण्यासाठी सफिशियंट आहे. परत उन्हामध्ये मस्त ही भांडी भाजून निघालेली आहेत, अगदी गरमागरम आहेत. आता बघू शकता, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे तुम्हाला असं खाण्याचं तेल एका वाटीमध्ये घ्यायचं आहे, एखादा असा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तेलामध्ये डीप करत करत पूर्ण आपल्याला या भांड्याला असं व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. आतून बाहेरून असं तेलामध्ये या कॉटनच्या कपड्याला डीप करत जायचं आणि व्यवस्थित या भांड्याला तेल चोळून घ्यायचं.
कॉटनच्या कपड्याऐवजी तुम्ही कापसाचा बोळासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. व्हेज तर व्हेज, अगदी नॉनव्हेज चिकन मटन या हंडीमध्ये बनवून अत्यंत चवदार असं तयार होते. आज मी तुम्हाला आमच्या विदर्भातली एक पारंपरिक रेसिपी या भांड्यामध्ये बनवूनसुद्धा दाखवणार आहे. आयुर्वेदामध्ये मातीची भांडी वापरण्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होतात हे सांगितलेलं आहे, पण आपण आपली जुनी संस्कृती विसरत चालला आहोत. तर दोन्ही भांड्याने तेलाने चांगलं व्यवस्थित ग्रीस केल्यानंतर परत कडकडीत उन्हामध्ये या भांड्यांना ठेवून द्यायचं, म्हणजे छान ही भांडी तेल शोषून घेतील आणि गुळगुळीतपणा या भांड्यांना येईल आणि काहीही बनवत असताना या भांड्यामध्ये चमचा फिरवताना त्रास होणार नाही. तर फायनली आपली ही भांडी वापरासाठी तयार झालेली आहे. चला याच्यामध्ये मस्त आमचा एक पारंपरिक पदार्थ तुम्हाला बनवून दाखवते. भांडं गॅसवर ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः दोन ते तीन ग्लास भरून मी पाणी घातलेलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. चांगलं पाण्याला उकळी येऊ देऊया हाय फ्लेमवर. आणि इथे बघू शकता तुम्ही हे ज्वारीचं पीठ आहे. काल रात्री मी हे ज्वारीचं पीठ पाण्यामध्ये भिजवून असं आंबवण त्याचं तयार केलेलं होतं. तुम्हाला लक्षात आलंच असेल तर ही कोणती डिश आहे, तर ही आहे आमच्या विदर्भाची, खास करून पूर्व विदर्भाची उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाणारी ज्वारीची आंबील. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आता हे आंबवण थोडं थोडं घालत या पाण्यामध्ये मिक्स करायचं. लक्षात ठेवा, खूप जास्त देखील ज्वारीचं आंबवण इथं घालायचं नाही, कारण काय होतं ना, थंड झाल्यानंतर ही आंबील अजून घट्ट येते. उन्हाळ्यामध्ये आमचा ब्रेकफास्ट, आमचा नाश्ता म्हणजे ही ज्वारीची चविष्ट आणि मस्त मन तृप्त करणारी आंबील. अगदी दोन वाट्या जरी सकाळच्या नाश्त्यात तुम्ही पिली ना तर मन अगदी शांत, तृप्त, आहा इतकी चविष्ट ही बनून तयार होते. आज ही मातीच्या भांड्यांसंबंधी उपयुक्त माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आतापर्यंत Tasty Momentsला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका भन्नाट व्हिडिओसोबत.